जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
धनुष्यबाण राज ठाकरेंच्या हाती.
नुसता धनुष्यबाण नव्हता, ते शिवधनुष्य होतं. आणि मला माहिती होतं की बाळासाहेब सोडून ते कोणालाही पेलणार नाही, होणार नाही, झेपणार नाही.
धनुष्यबाणावर निवडणूक लढा. महायुतीची राज ठाकरेंना ऑफर. धनुष्यबाण म्हणजे शिवसेनेची ओळख, धनुष्यबाण म्हणजे शिवसेनेचा प्राण. मात्र आता हेच धनुष्यबाण ठाकरेंच्या हाती येण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरेंच्या नाही तर राज ठाकरेंच्या हाती. लोकसभा निवडणुकीत राज ठाकरेंचे उमेदवार शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर लढण्याची शक्यता आहे. महायुतीत देण्यात येणाऱ्या जागांवर मनसेचे उमेदवार धनुष्यबाणावर लढणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरेंमध्ये ताज हॉटेलमध्ये चर्चा झाली. आगामी लोकसभा निवडणुकीवर या बैठकीत चर्चा झाल्याची माहिती मिळतेय. महायुती लोकसभेसाठी मनसेला 2 जागा सोडणार असल्याचीही माहिती मिळतेय.
महायुतीमध्ये मनसे जर सामील होणार असेल तर आम्ही त्याचं स्वागतच करू. जो निर्णय एकनाथ शिंदे.